काही डाएट प्लॅनमध्ये सारखं गायडन्स घ्यावं लागतं. कुठलाही पदार्थ खायचा तर दिल्ली किंवा मुंबईत बसलेल्या मॅडमना फोन करून विचारावं लागतं की मॅडम आता चॉकलेट खाऊ का? आणि मॅडम तिकडून सांगतात की आत्ता तुमची वेळ चॉकलेटची नाही आहे, black coffee with coconut oil हे तुमचं आत्ताचं आहे. तुम्हाला लक्षात येतं की हे काय करण्यासारखं नाही आहे, कारण हे आपण कोणाच तरी गुलाम झालेले आहे. काही Diet plan सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. व्हेजिटेरियन माणसाला सांगतात सकाळी चिकन खा, दुपारी मटण खा, रात्री फिश खा. माणूस किती दिवस करेल? पंधरा दिवस करेल, त्यानंतर तो करू शकत नाही. त्यामुळे सगळे Diet plan फसतात, कारण ते सस्टेनेबल नसतात. पण Diet plan फसण्याचं खरं कारण तुम्हाला सांगतो. ते कारण असं आहे की तुम्हाला असं वाटत असतं की तुमचं वजन दीक्षित सरांनी कमी करावं. काही लोक तर येतानाच त्यांनी विचार केला मनात की उद्यापासून दीक्षित सर माझ्यासाठी पाच किलोमीटर पळणार आहेत. मी असं काही करणार नाही, लक्षात ठेवा. मी फक्त रस्ता दाखवणार आहे, चालायचं काम तुमचं आहे, ज्याचं वजन त्यालाच उचलावं लागणार, लक्षात ठेवा. जोपर्यंत या समाजामध्ये विकत घेणारे मूर्ख लोक उपलब्ध आहेत तोपर्यंत विकणारे शहाणे लोक असणार, हे लक्षात ठेवा. ते तुम्हाला पट्टे विकतील, पावडरी विकतील, मशीन विकतील, काही विकतील आणि तुमचं वजन तर कमी होणार नाही, पण खिशातले पैसे मात्र जातील, हे लक्षात ठेवा. तुमच्या रक्तामधलं इन्शुलिन नावाच्या हॉर्मोनचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला कालांतराने टाईप टू डायबिटीस होतो. मी पुन्हा एकदा सांगतो की हे टाईप वन डायबिटीससाठी नाही, टाईप टू डायबिटीस इन्शुलिनमुळे होतो. आता इन्शुलिन काय आहे? तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, मराठीत संप्रेरक म्हणतात, इंग्रजीत हॉर्मोन म्हणतात. आणि तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी असते ज्याचं नाव आहे स्वादुपिंड किंवा पँक्रियाज. या पँक्रियाजमधून हे इन्शुलिन तयार होत असतं. इन्शुलिन तयार होण्याचे दोन मार्ग आहेत. एकाला म्हणतात बेसलाईन सिक्रेशन, पायाभूत स्राव. म्हणजे काय की चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होत राहतं. किती होतं? दिवसभरामध्ये अठरा ते बत्तीस युनिट एवढं इन्शुलिन तयार होतं चोवीस तास. याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला थांबवता येत नाही, हे थांबवता येत नाही तुम्हाला, हे जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग आहे की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. म्हणजे दोन मार्ग, एक बेसलाईन आणि दुसरं खाण्यामुळे तयार होतं. आता अपेक्षा अशी की तुम्हाला जेवढं इन्शुलिन दिवसभरात लागतं त्याच्यापैकी पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने यावं, पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे जर अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन आहे तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं, ही अपेक्षा आहे. आता खाण्यामुळे जे इन्शुलिन तयार होतं त्याचं एक वैशिष्ट्य आहे. तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे.
प्रत्येकाचं एक माप आहे. तुम्ही खाल्लं की एक माप इन्शुलिन तुम्ही टाकता दरवेळेला, एक माप इन्शुलिन निर्माण करता. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमची जशी ओंजळ आहे, मी जर तुम्हाला म्हटलं की ओंजळभर तांदूळ घ्या, सगळ्यांना सारखे मिळतील का? नाही, कोणाला जास्त कोणाला कमी मिळतील, कारण तुमच्या ओंजळीचा आकार लहान मोठा आहे. तसं कोणाचं माप असेल दोन युनिटचं, कोणाचं असेल चार युनिटचं, कोणाचं असेल दहा युनिटचं. मग जर मी दहा लोकांना प्रत्येकाला एक एक पोळी खायला दिली तर ज्याचं माप दहा युनिटचं आहे त्याचं दहा युनिट इन्शुलिन पडेल, ज्याचं चारचं आहे त्याचं चार पडेल, ज्याचं दोनचं आहे त्याचं दोन पडेल. म्हणजे प्रत्येकाचं माप वेगळं आहे. आणि एक लक्षात घ्या, त्या माणसाने एक पोळी खाल्ली तर एक माप, दोन पोळ्या खाल्ल्या तरीसुद्धा एकच माप इन्शुलिन पडतं. म्हणजे जास्त खाल्लं तर जास्त इन्शुलिन असं नाही आहे, पण प्रत्येकाला खाल्लं की तेवढं इन्शुलिन पडतं, एक माप, हे लक्षात ठेवा. आणि शेवटचं वैशिष्ट्य असं की एकदा तुमचं माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. याचा व्यवहारामध्ये अर्थ काय की तुम्ही जेवायला बसले आणि पंचावन्न मिनिटात जेवण संपवलं तर इन्शुलिनचं माप एकदा रिकामं होणार आहे. तुम्ही जेवण पंचावन्न मिनिटाच्या पुढे गेलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा माप रिकामं होणार आहे, लक्षात ठेवा. काय काय सांगितलं मी तुम्हाला? इन्शुलिन एक संप्रेरक आहे किंवा हॉर्मोन आहे, पँक्रियासमधून किंवा स्वादुपिंडातून तयार होतं. दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट चोवीस तास थोडं थोडं तयार होतं, तुम्ही थांबवू शकत नाही, जिवंत राहण्याकरता आवश्यक आहे. तेवढंच इन्शुलिन अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. खाण्यामुळे तयार होणाऱ्या इन्शुलिनचं वैशिष्ट्य काय सांगितलं मी, की तुमचं प्रत्येकाचं इन्शुलिन निर्माण करण्याचं एक माप आहे. कोणाचं दोन युनिट, कोणाचं चार युनिट, कोणाचं दहा युनिट. तुम्ही एक पोळी खाल्ली तरी एक माप इन्शुलिन पडणार, दोन पोळ्या खाल्ल्या तरी एकच माप इन्शुलिन पडणार, हे लक्षात ठेवा. आणि एकदा ते माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात, हे मी तुम्हाला सांगितलं. आता इन्शुलिन काम काय करतं नेमकं? आता खाल्ल्यानंतर तयार होतं, याचं कारण असं की जेवण केल्यानंतर अन्नाचं पचन झाल्यानंतर जे एंड प्रॉडक्ट्स रक्तामध्ये येतात त्याचा वापर करणं हे इन्शुलिनचं काम आहे, म्हणून ते खाल्ल्यानंतर निर्माण होतं. आता तुम्ही अनेक पदार्थ खाता, घरी जेवायला बसलात तर दहा बारा पदार्थ खाता, लग्नाला गेलात तर वीस पंचवीस पदार्थ खाता, बरोबर आहे. तुम्हाला असं वाटेल की आपण दहा पदार्थ खाल्ले तर रक्तामध्ये दहा एंड प्रॉडक्ट्स येतात आणि पंचवीस खाल्ले तर पंचवीस येतात, पण असं होत नाही. तुम्ही दोन पदार्थ खा किंवा दोनशे पदार्थ खा, रक्तामध्ये फक्त तीनच एंड प्रॉडक्ट पचनानंतर येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि तेल, तूप, चरबी किंवा फॅट्सपासून फॅटी ॲसिड. म्हणजे तुम्ही चार पदार्थ खा किंवा चाळीस पदार्थ खा, रक्तात शेवटी काय येतं? ग्लुकोज, अमायनो ॲसिड आणि फॅटी ॲसिड. त्याच्या दोन वेळा ओळखा, दोन वेळा जेवा.
ज्यांना नाही माहिती कडक भूक केव्हा लागते त्यांच्यासाठी दोन पॅटर्न जगात आहेत. सकाळी नऊ, संध्याकाळी सहा, किंवा दुपारी साडेबारा एक, रात्री साडेआठ नऊ, कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या. आठ दहा दिवसात तुम्हाला कळेल की आपल्याला भूक नऊला लागत नाही आहे, दहाला लागते किंवा साडेदहाला लागते. एकदा त्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवा, खूप मागे पुढे करू नका, पंधरा मिनिटं मागे पुढे चालेल. एकदा जेवायला बसलात की पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा. पंचावन्न मिनिटं जेवा असं सांगितलेलं नाही. लोक त्यांना हवं ते ऐकतात. काही डॉक्टर सुद्धा माझ्याशी भांडतात, सर ते पंचावन्न मिनिटं जेवलं तर असं होईल. अरे मी कुठे सांगितलं पंचावन्न मिनिटं जेवायला? मी सांगतो जास्तीत जास्त वेळ पंचावन्न मिनिटं. का बरं असं? कारण इन्शुलिन पंचावन्न मिनिटात एकदा तयार होणार आहे. आमची थेअरी इन्शुलिनची आहे, त्याच्या पुढे गेलं तर परत तयार होईल, म्हणून आम्हाला नको, पण पंचावन्न मिनिटाच्या आत जेवा. पण भले तुम्ही वीस मिनिटात जेवला तर काही हरकत नाही, जेवू शकता. पण जेव्हा तुम्ही नवीन नवीन सुरू कराल तेव्हा तुम्ही कदाचित पंचावन्न मिनिटं जेवा. तुम्ही काय करणार, दोनदाच जेवायचे आपल्याला. मग चोवीस तासामध्ये घरातले लोक जे जे खातील ते सगळं तुम्ही गोळा करून ठेवणार. आणि जेवणाच्या ताटाच्या भोवती छोट्या छोट्या वाट्या वीस ठेवाल, सगळं खाल तुम्ही बरोबर त्या दोन वेळा. हरकत नाही. सुरुवातीला आठ दहा दिवस तसं होईल, ओव्हर इटिंग पण होईल कदाचित. जे लोक उपासमारीने वजन कमी केलं असेल त्यांचं कदाचित महिन्याभरात एखादा किलो वजन वाढेल सुद्धा या डाएट प्लॅनने, पण नंतर कमी होईल. तर पंचावन्न मिनिटाच्या जेवण संपवायचं हे महत्त्वाचं. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. हे म्हटलं की मला ते शोलेतला डायलॉग आठ आठवतो, इतना सन्नाटा क्यों है भाई. लोक म्हणतात सर तुमच्या व्याख्यानातलं सगळ्यात क्रूर वाक्य आहे, आमचं कसं व्हावं, आम्ही ते इतक्या वेळा खातो दिवसाचं. पण त्याला काही इलाज नाही. तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर तोंड बंद ठेवण्याशिवाय पर्याय नाही. जेवताना गोड कमी खा. डायबिटीसच्या लोकांनी खाऊच नका, इतरांनी सुद्धा जेवढं कमी खाल तेवढंच चांगलं. कोणाला सांगितलं साखर खाऊ नको तो विचारतो गूळ खाऊ का, गूळ खाऊ नको म्हटलं तर विचारतो मध खाऊ का. हे सगळे बहीण भावंड आहेत, सारखेच वाईट आहेत. चार पोळ्याच्या जागी तीन खाणं सोपं आहे, करता येतं. म्हणजे झेपेल तेच करायचं, खूप जास्त काही करायला जायचं नाही. खूप लोकांनी सुस्कारा सोडला, चला मध्ये काहीतरी आहे. पण आनंदून जायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिले ते वाचा. फॉर बेस्ट रिझल्ट्स अधेमध्ये काही खाऊ नका. आपला उद्देश पाहिजे दोनदा जेवणे, मध्ये पाणी पिणे. तिथे तुम्ही याल, पंधरा वीस दिवसामध्ये याल. काय काय चालतं? पाणी चालतं. घरी बनवलेलं पातळ ताक चालेल. दोन चमचे दही घ्या, ग्लासभर ताक बनवा. ग्रीन टी ब्लॅक टी आवडत असेल तर चालतो, नाही तर मी सांगितलं ग्रीन टी लगेच उद्या मला फोन, सर कुठल्या कंपनीचा घ्यायचा आहे? माझं काही दुकान नाही, माझी काही फ्रँचायझी नाही. पंचवीस टक्के दूध, पंच्याहत्तर टक्के पाणी असा पातळ चहा पण चालेल. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही.
नारळ पाणी चालेल, मलई खायची नाही. नाहीतर काय लोक लगेच चाळीस रुपयाचं शहाळं आणलं, मलई वाया कशी घालवायची? वाया कसं घालवायचं या तीन शब्दांमुळे महाराष्ट्रातल्या निम्म्या महिला लठ्ठ झालेल्या आहेत. आणि ज्यांची मुलं एक दोन वर्षाची आहेत त्याच्यातलं आता ऐंशी टक्के लठ्ठ झाले. काय करतात, दोन वर्षाच्या मुलासाठी शिरा बनवतात आणि प्रेम इतकं मुलावर की त्याच्यामध्ये दहा चमचे चांगलं तूप टाकतात आणि दिवसभर त्या मुलाच्या मागे प्लेट घेऊन फिरतात, खा रे खा रे. तर मुलगा किती खाणार दोन वर्षाचा? चार चमचे, पाच चमचे, सहा चमचे खाणार. मग त्यांनी खाल्ल्यानंतर एवढं मोठं उरलं, वाया कसं घालवायचं? मग खातात ते आणि खाल्लं की वजन वाढतं. म्हणजे मी नेहमी सांगत असतो की तुम्ही घरातल्या डस्टबिनची काळजी घेताय पण तुमच्या शरीराचं डस्टबिन करतात, लक्षात ठेवा. हे सेफ सेफ आहे, हे खाऊ शकता. आयडियल काय? आदर्श पाणी आहे. म्हणून याच्यापेक्षा वेगळा पदार्थ मला विचारायचा नाही. आम्ही जर ताक प्यायला सांगितलं तर ताकात जिरेपूड घालू का विचारायचं नाही, कोरफड रस पिऊ का, अमुक खाऊ का, गुटखा खाऊ का, असं काही विचारू नका. गुटख्याने इन्शुलिन निर्माण होतं असा प्रयोग आमच्या लोकांनी केलेला आहे. पण इतर कुठलाही पदार्थ तुम्हाला पाहिजे असेल तर स्वतः टेस्ट करून घ्या. इन्शुलिन तयार होत असेल नका घेऊ, तयार नाही झालं तर घेऊ शकता. हा Diet plan करताना काय काय तुम्हाला अडचणी येऊ शकतात? पहिली गंभीर समस्या, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? किती लोकांना प्रॉब्लेम आहे? हात वर करा. खूप लोक म्हणतात हे जगायचं कशासाठी मग, सकाळी ते गोड खाल्ल्याशिवाय साखरेचा चहा पिल्याशिवाय बरं नाही वाटत. मी पण तुमच्यासारखाच होतो. पण तुम्हाला एक सांगतो, काल दत्त जयंती झाली. असं समजा की आपण एक व्रत केलं आता दत्ताचं, आठ दिवस फक्त बिन साखरेचा चहा प्या, आठच दिवस. तुम्हाला खात्रीने सांगतो नवव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही, कारण साखरेचं व्यसन लागत असतं आणि ते व्यसन जायला आठ दिवस पुरतात. आठ दिवसात तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. चक्कर येईल का? आम्ही दिवसभर काम करतो, मग आम्हाला चक्कर आली तर काय? पासष्ट किलोच्या माणसामध्ये तेरा किलो चरबी आहे शरीरात, म्हणजे एक लाख वीस हजार कॅलरीचा स्टॉक आहे. आणि दिवसाला किती लागते तुम्हाला? दोन हजार कॅलरीज. म्हणजे साठ दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्यामुळे चक्कर बिक्कर काही नाही, पाणी भरपूर प्या, काही होणार नाही. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात. आमच्या डिक्शनरीमध्ये ब्रेकफास्ट, लंच, डिनर असे शब्द नाही. आमच्याकडे दोनच शब्द आहेत, पहिलं जेवण, दुसरं जेवण. ते कधी करायचं याचा काही नियम नाही. तुम्हाला सकाळी साडेआठला भूक लागते तेव्हाच खा, त्याला पहिलं जेवण म्हणा. तुम्ही ब्रेकफास्ट म्हणा, आम्ही पहिलं जेवण म्हणतो. पण तुम्हाला काही स्किप करायला सांगितलेलं नाही आहे. भुकेच्या दोन वेळा जेव्हा हे नैसर्गिक सल्ला तुम्हाला दिलेला आहे.
कारण भूक नसताना खाल्लं तर अपचन होतं, भूक असून खाल्लं नाही तर ॲसिडिटी होते. हा अनुभव तुम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. हे काही जगावेगळं ज्ञान नाही आहे, हे रॉकेट सायन्स नाही आहे, हे आपलं दैनंदिन अनुभव आहे. म्हणून आम्ही तुम्हाला नैसर्गिक सल्ला दिलेला आहे की दोन वेळा भूक लागते तेव्हा जेवा. त्याला तुम्ही ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, काय म्हणायचं म्हणा, तुमचा प्रश्न. त्यामुळे ब्रेकफास्ट स्किप करायला सांगितलेलं नाही. मग याचा प्रॉब्लेम येतो. एका मुंबईच्या बाईंनी फोन केला मला, सर तुमचा Diet plan करून आठ दिवस झाले, माझं डोकं दुखतं, ॲसिडिटी होते. म्हटलं भूक कधी लागते? म्हणे सकाळी आठ वाजता. जेवता किती वाजता? दुपारी बारा वाजता. मी म्हटलं चार तास तुम्ही उपाशी राहता, तुम्हाला होणारच त्रास. बाराला का जेवता? आमचा लंच ब्रेक बारा वाजता असतो. म्हटलं असं नाही चालणार, तुम्हाला आठलाच जेवावं लागेल, भूक आठला लागते तर आठला जेवायला लागेल. त्या म्हणाल्या की इतक्या लवकर कसं काय जेवायचं? म्हटलं काय प्रॉब्लेम आहे? म्हणे आमची स्वयंपाकवाली बाई येत नाही एवढ्या लवकर. मी म्हटलं मी येऊ का उद्यापासून? तुमचे काय काय प्रॉब्लेम मी सोडवायचे हो? मी तुम्हाला प्रिन्सिपल सांगितलं की दोनदा जेवायचं आहे, काय खायचं याला काही बंधन नाही आहे, काही खा पण त्या वेळेला खा. हे तुमचं तुम्ही सोडवू शकता प्रश्न, अवघड नाही. स्नायू झडतील का? स्नायू म्हणजे काय? प्रोटीन्स. शरीरातलं एक किलो प्रोटीन गेलं तर माणूस मरतो. त्याच्यामुळे शरीर ऊर्जेसाठी कधीही प्रोटीन्स वापरत नाही, हे लक्षात ठेवा. कधी वापरतं? नाईलाजाने वापरतं. जर दहा पंधरा दिवस तुम्हाला उपाशी ठेवलं, खायलाच दिलं नाही, तर नाईलाजाने शरीर प्रोटीन्स वापरायला सुरुवात करतं. त्यामुळे दोन वेळा जे लोक जेवतात त्यांचे प्रोटीन्स म्हणजे स्नायू कधीही झडणार नाही. ॲसिडिटी होईल का? उलट जाईल. किती लोकांना आहे त्रास ॲसिडिटीचा? जरा हात वर करा. बऱ्याच लोकांना त्रास आहे ॲसिडिटीचा. तुम्हाला काय सल्ला मिळाला सध्या? थोडं थोडं सारखं खात राहा, बरोबर आहे? कोणाची ॲसिडिटी गेली का? एवढ्या लोकांनी कशाला हातवर केले असते? सल्ला काय? थोडं थोडं खात राहा आणि गोळ्या घेत राहा, बरोबर? कोणाच्या गोळ्या बंद झाल्या का? नाही बंद झाल्या. ॲसिडिटी अशी कधीही जाणार नाही. आग लावायची विझवायची, लावायची विझवायची, लावायची विझवायची असा कार्यक्रम चालू आहे. अशी कधी आग विझत नाही, कारण ॲसिड सिक्रेशन इन्शुलिन सारखंच आहे. सुरुवातीला एका विशिष्ट प्रमाणात तयार होतं ते, आणि मग तुम्ही एकच बिस्किट खाल्लं तर काय होतं, थोडं ॲसिड वापरलं गेलं, थोडं शिल्लक राहिलं, आणि ॲसिड शिल्लक राहिलं की तुम्हाला ॲसिडिटी होते. मग जे लोक दोनदा व्यवस्थित जेवतात त्यांचं काय होतं, शरीराला वेळ मिळतो, किती ॲसिड लागणार आहे त्याप्रमाणे ते ॲसिड तयार होतं, तेवढं वापरलं जातं. त्यामुळे आमच्या अभियानामध्ये तीस टक्के लोकांच्या यशोगाथा कशाच्या आहेत की सर आमची ॲसिडिटी गेली या डाएट प्लॅनमुळे, तुमची पण जाईल. सुरुवातीला सात आठ दिवस कदाचित तुम्हाला तुमची गोळी घ्यायला लागेल ॲसिडिटीची, पण पुढच्या महिन्या दोन महिन्यात ती ॲसिडिटी जाणार हे मात्र नक्की.
गोळ्या घ्यायच्या असतात. खूप लोकांना काय काय गोळ्या चालू असतात. काही महिलांना हायपोथायरॉइडिझम आहे, त्यांना डॉक्टरांनी सांगितले की उपाशी पोटी पहिलं काम काय करायचं, उठल्या उठल्या गोळी खायची. ती गोळी तशीच घेत राहा, या डाएट प्लॅनला काही अडचण नाही. मग तुम्हाला ब्लड प्रेशरची गोळी आहे, हार्टची गोळी आहे, अमुक अनेक गोळ्या आहेत समजा, त्या गोळ्या दिवसातून एकदा किंवा दोनदा असतात. मग पहिल्या जेवणात दुसऱ्या जेवणात ॲडजस्ट करा, गोळ्या घ्यायचा काही प्रॉब्लेम नाही, गोळ्या घेऊ शकता. फळं कधी खाऊ, दूध कधी पिऊ, खूप लोकांचा प्रश्न असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की जेवायला बसलात की जेवताना पदार्थ कसे खायचे, सिक्वेन्स काय पाहिजे बघा. जेवणाच्या सुरुवातीला फळ खा किंवा ड्रायफ्रूट खा किंवा मिठाई खा. त्याच्यानंतर काकडी, टोमॅटो, गाजर खा म्हणजे सॅलड. त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य किंवा उकडलेलं अंड खा म्हणजे प्रोटीनचा सोर्स. त्याच्यानंतर पोळी भाजी, वरण भात आणि शेवटी दूध प्या. उद्यापासून लोक काय शोधतात रत्नागिरीमध्ये? दीक्षित थाळी. आता सरांनी सांगितलं एवढे पदार्थ खायचे तर मोठी थाळी पाहिजे, पण लक्षात घ्या की सगळे पदार्थ रोज खाण्याची आवश्यकता नाही. खाणार असाल तर हा सिक्वेन्स आहे, लक्षात ठेवा. चालायला वेळ नाही. आमच्या खूप लोकांना आम्ही इतकं काम करतो, इतकं काम करतो, आम्हाला वेळच नसतो. मग मी विचारतो हे कशासाठी करता सगळं तुम्ही? त्यामुळे चांगलं आयुष्य जगता यावं म्हणून करतो. मग म्हटलं चांगलं आयुष्य जगण्याची तुमची कल्पना जर अशी असेल की वयाच्या पन्नाशीला एखाद्या फाईव्ह स्टार I C यूमध्ये पंधरा दिवस ॲडमिट राहायचं अशी कल्पना असेल तर मात्र तुम्ही वेळ नका देऊ आरोग्याला. कोणी असं म्हणू शकत नाही की आरोग्याला वेळ नाही, वेळ द्यावाच लागेल. जगात वजन कमी करण्याचा कोणताही शॉर्टकट नाही, लक्षात ठेवा. आता ज्या लोकांना डायबिटीस आहे त्यांचा Diet plan आणि वेट लॉसवाल्यांचा Diet plan ह्याच्यामध्ये फार फरक नाही, थोडाच फरक आहे. फरक काय की डायबिटीसच्या लोकांनी जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाही. म्हणजे कोकणातली बरीचशी फळं बाद होतात डायबिटीसच्या लोकांसाठी. आंबा खायचा नाही, फणस खायचा नाही, द्राक्ष खायची नाही, चिक्कू खायचे नाही, लक्षात ठेवा. आणि दोन जेवणांच्या मध्ये डायबिटीसच्या लोकांना तीनच पदार्थ अलाउड केलेले आहेत. एक आहे पाणी, दुसरं आहे पातळ ताक, तिसरं आहे ग्रीन टी किंवा ब्लॅक टी. कशातच साखर किंवा शुगर फ्री टाकायचं नाही. म्हणजे ज्यांनी वेट लॉसवाल्यांसाठी आणखीन तीन पदार्थ अलाउ केले ते आहेत पंचवीस टक्के दुधाचा पातळ चहा, नारळ पाणी आणि टोमॅटो. हे तीन पदार्थ डायबिटीसवाल्यांना घ्यायला परवानगी नाही. एवढाच फक्त दोन डाएट प्लॅनमध्ये फरक आहे. या दोन तपासण्यांचं महत्त्व काय बघा, मी सांगेन तुम्हाला की त्याच्यामुळे आपल्याला लवकर हे डायग्नोस होतं. या दोन तपासण्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बाराशे ते चौदाशे रुपये लागत होते. मला वाटतं आज सुद्धा रत्नागिरीत या तपासण्या बाराशे रुपयामध्ये होतात. पण तुमच्यासाठी चांगली बातमी अशी आहे, सकाळीच मी मेट्रोपॉलिसचे विनायक म्हणून आहेत त्यांच्याशी बोललो आणि मेट्रोपॉलिस आम्हाला पूर्ण महाराष्ट्रात हे स्वस्तात करून देतं, कारण ह्या तपासण्या विशिष्ट पद्धतीने केलेल्या लागतात तरच ते ॲक्युरेट रिझल्ट येतात.
म्हणून मी जेव्हा विनायकला सांगितलं की मी रत्नागिरीला चाललोय, तर आम्हाला अशा कुठल्या तरी लॅबचं नाव सांगा की जिथे हे सहाशे रुपयात होईल. सध्या बाराशे लागतात, सहाशे रुपयात होईल. सुदैवाने आपल्याला एक लॅब अशी मिळालेली आहे. त्या लॅबचं तुम्हाला मी पत्ता सांगतो. S R laboratory, Mehta clinic, Nachane road, Ratnagiri ही ती लॅब आहे. S R laboratory, Mehta clinic, Nachane road, Ratnagiri या ठिकाणी तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सहाशे रुपयामध्ये या दोन्ही तपासण्या करून मिळतील. त्या आम्हाला हव्या त्या पद्धतीने करून मिळतील. तुम्हाला बाराशे रुपये देऊन देखील करायचं असेल, आमची काही हरकत नाही. आम्हाला तपासण्यांचे रिपोर्ट पाहिजेत हे लक्षात ठेवा. पण ही तुमच्यासाठी सोय मी रत्नागिरीमध्ये करून दिलेली आहे. मी जे बोलतो याला काही आधार आहे का? याला प्रचंड मोठा आधार आहे. आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजित, म्हणजे काय? दिवसात दोन वेळा जेवावे. आपल्या आपण म्हणतो उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. आणि आयुर्वेदाने सांगितलं की जसं अग्निहोत्र दिवसामध्ये दोन वेळा पेटवतात, सूर्योदय आणि सूर्यास्त, तसं जठराग्नी प्रज्वलित झालं की दोन वेळा जेवा, असं आयुर्वेदाने सांगितलं आहे. वेदांमध्ये असं लिहिलंय की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता. पुण्य मिळवायचा एवढा साधा सोपा उपाय काय असणार? दोनदा जेवा आणि पुण्य मिळवा. जैन धर्मामध्ये ब्यासना म्हणून कल्पना आहे. ब्यासना म्हणजे काय? बे आसन. बे आसन म्हणजे दोनदा बसा आणि दोनदा जेवा, मध्ये कोमट पाणी प्या असं सांगितलेलं आहे. आणि जैन मुनींनी मला सांगितलं की सर आमच्याकडे जेवायला आम्ही अठ्ठेचाळीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे. मी म्हटलं मी सात मिनिटाचा ग्रेस पिरियड दिलेला आहे. गौतम बुद्धांनी शिष्यांना काय सांगितलं? त्यांनी सांगितलं निरोगी राहायचं असेल माझ्यासारखं तर दिवसात एकदाच जेवा, रात्री जेवू नका असं सांगितलं, कारण तो योगी होता. संतांनी काय सांगितलं आपल्याला? एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी, आणि तीनदा जेवतो तो. सगळ्या व्याख्यानांना ज्ञानी लोक जमा होतात, सगळ्यांना सगळं माहिती आहे. उगीच म्हणतो की जगामध्ये सध्या प्रचलित असलेलं तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर अनैसर्गिक आहे असं मॅटसन सांगतो. मॅटसन काय सांगतो की मनुष्य प्राण्यांनी इतक्या वेळा खाणं हे अनैसर्गिक आहे, आवश्यक नाही. मग मॅटसन तेच सांगतोय, वेदांमध्ये तेच लिहिलंय, आयुर्वेदात तेच सांगितलं, संत तेच सांगतात, जिचकार ते सांगत होते, मी तेच सांगतोय. पण तुम्हाला कधी कळणार हा खरा प्रश्न आहे, आणि कळल्यानंतर वळणार कधी हा मोठा प्रश्न आहे. एकदा तुम्हाला ते कळलं आणि वळलं की रत्नागिरी आणखी सुदृढ व्हायला काही वेळ लागणार नाही, हे लक्षात ठेवा.
भूक ही मानसिक असते, लक्षात ठेवा. कामात असल्यास भूक लागत नाही उप आणि काम नसलं तर किती खाता कळत नाही. भुकी तो सदा सुखी असं म्हटलेलं आहे. भुकेपेक्षा नेहमी कमी खावे. दीर्घायुषी लोकांचे अनेक अभ्यास झाले की लोक जास्त काळ का जगतात, त्यात दोनच कारणं सापडले फक्त. एक कारण कमी खाणे आणि दुसरं कारण जीवनामध्ये नियमितपणा असणे. या खेरीज तिसरं कारण अजून सापडलेलं नाही. या जगामध्ये उपाशी राहून जेवढे लोक मेले त्याच्या कित्येक पट जास्त लोक खाण्यामुळे मेले, लक्षात ठेवा. उपाशी राहून लोक मरत नाहीत, खाऊन लोक मरतात जास्त, हे लक्षात ठेवा. आणि मेंदूमध्ये तहान आणि भुकेचे सेंटर जवळजवळ आहे, म्हणून मेंदूला कन्फ्युजन होतं, गोंधळ उडतो की भूक लागली की तहान लागली. म्हणून काय करायचं, भूक लागल्यासारखं वाटलं तर ग्लासभर पाणी प्यायचं. नव्याण्णव टक्के वेळा लक्षात येईल की आपल्याला भूक लागली नव्हती, तहान लागली होती, आणि मग तुमचा प्रश्न तो मिटेल. या Diet plan बरोबर आम्ही एक साधा सोपा व्यायाम सांगितलेला आहे. ग्लुकोज जळते, नंतर फॅटी ॲसिड जळतं, म्हणून पंचेचाळीस मिनिटं करणं आवश्यक आहे व्यायाम. कष्ट करणं वेगळं आणि व्यायाम करणं वेगळं, लक्षात ठेवा. रस्त्यावर खडी फोडणारा माणूस कष्ट करतो, त्याचे हातपाय मजबूत झाले विशिष्ट प्रकारचा व्यायाम करून, पण हृदय कमकुवत आहे, हार्ट अटॅकने मरतो. म्हणून कष्ट वेगळे आणि व्यायाम वेगळा. सगळ्यांना व्यायाम करणं आवश्यक आहे. पंचेचाळीस मिनिटं चालणं, पळणं, धावणं हे सगळं आवश्यक आहे. आणि व्यायाम कधीही करता येतो, याला वेळेचं काही बंधन नाही. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा सलग पंचेचाळीस मिनिटं वेळ असेल तेव्हा तुम्ही व्यायाम करा, त्याचा फायदा होईल. आहारात काय असावा तुमच्या? महाराष्ट्रीयन जेवण अतिशय चांगलं आहे, त्याच्यामध्ये सगळे पदार्थ आहेत पुरेशा प्रमाणात. फक्त काय करा, सगळ्यांनी गोड कमी खायचा प्रयत्न करा आणि प्रोटीन्स वाढवायचा प्रयत्न करा. जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांनी प्रोटीन्स वाढवा, एवढाच बदल करायची आवश्यकता आहे, बाकी सगळं चांगलं आहे. मी जे सांगतो त्याला काही शास्त्रीय पुरावा आहे का? माझे रिसर्च पेपर्स पब्लिश झालेले आहेत. हा पहिला पेपर आहे. चारशे अठ्ठावीस लोकांचा आम्ही अभ्यास केला, त्यांनी सहा महिने हा Diet plan केला. काय झालं? सहा महिन्यामध्ये सहा पॉईंट आठ किलो वजन कमी झालं सरासरी. रेंज किती? तीन किलो ते बत्तीस किलो. मी जे म्हणतो की हा लाईफ चेंजिंग एक्सपिरियन्स आहे. एक मुलगी होती, तिचं वजन ब्याऐंशी किलो होतं, तिने सहा महिने Diet plan केला, तीस किलो वजन कमी झालं सहा महिन्यात. आयुष्य बदलून गेलं. काय झालं? लग्न झालं पुढच्या महिन्यात. वजनामुळे लग्न होत नव्हतं, लग्न झालं, आयुष्य बदललं. डायबिटीसचा पेशंट, गोळ्या बंद झाल्या, आयुष्य बदलून गेलं. काय झालं? ज्या माणसाचं आयुष्य कशाभोवती फिरत होतं की ही गोळी जेवणाच्या आधी घेऊ, जेवताना घेऊ का जेवल्यावर घेऊ, आणि हायपोग्लायसेमिया झाला तर काय करू, हीच काळजी दिवसभर. त्याच्या गोळ्या बंद झाल्या, माणूस मुक्त झाला. आणि हा एकमेव Diet plan आहे ज्याच्यामध्ये आधी पोट कमी होतं, गालफडं कधी बसत नाही. नाहीतर तुम्ही ते जिम करा, प्रोटीन खा, पहिल्यांदा गालफडं बसतात आणि लोक विचारायला सुरुवात करतात, घरी काही प्रॉब्लेम, या डाएट प्लॅनमध्ये कोणी असं विचारणार नाही. किती कमी होईल पोट? साडेतीन सेंटीमीटर कमी होईल सहा महिन्यात. रेंज एक सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटर. जीवनशैलीशी निगडीत आजार आहे. मग कारण जीवनशैली असेल तर उपचार कुठे असणार आहे? जीवनशैलीमध्ये असणार आहे. बदलायला लागेल जीवनशैली. गोळ्या औषधाने काय होणार आहे? बरं, मी असं म्हणत नाही. जगात जे संशोधन लोकप्रिय आहे, फेमस आहे, ते काय सांगतं आपल्याला? त्यांनी काय केलं, बत्तीसशे चौतीस प्री डायबिटीज लोकांचा अभ्यास केला. एका ग्रुपला दोन ग्रुप केले. एका ग्रुपला दिलं मेटफॉर्मिन नावाचं औषध, जे डायबिटीसचे लोक तुम्ही घेता, ग्लायकोमेट नावाने, ग्लिसिफेज नावाने. एका ग्रुपला मेटफॉर्मिन दिलं, दुसऱ्या ग्रुपला सांगितलं औषध नाही, काय करा, डायटिंग करा आणि व्यायाम करा. काय निष्कर्ष निघाला? ज्या लोकांनी मेटफॉर्मिन घेतलं त्यांच्यामध्ये डायबिटीस होण्याची शक्यता चाळीस टक्के कमी झाली. पण ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांच्यामध्ये शक्यता अठ्ठावन्न टक्के कमी झाली. म्हणजे अठरा टक्के जास्तीचा फायदा कोणाला मिळाला? ज्यांनी लाईफस्टाईल मॉडिफाय केली त्यांना मिळाला. मग असं जर असेल तर आमच्या डॉक्टरांनी आम्हाला गोळ्या औषधं देण्याच्या आधी लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा सल्ला दिला पाहिजे आणि त्यासाठी मदत केली पाहिजे.